मुर्तीजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी प्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात 3 लाख रुपयाचे विदेशी चलन जप्त करत 2 पुरुष आणि 3 महिलांना अटक केली. सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने 3 महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली, तर इतर 2 पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरिता अटक करण्यात आली. सदर प्रकरणात परप्रांतीयाचे 12 महिला व पुरुषाची गँग असून त्यात 3 महिला आणि इतर पुरुष असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून मूर्तिजापूर शहरात परप्रांतातून आलेल्या पुरुष आणि महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने कारवाई केली. सदर प्रकरणातील 7 आरोपींचा युद्धपातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे. कारंजा पोलीस तपासकामी पंचशीलवाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली, तर सदर प्रकरणात मुर्तीजापूर येथे स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यात असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड आणि आरोपीचा तर काही संबंध नाही ना, अशा विविध प्रश्नांना शहरात उधाण आले आहे. विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मुर्तीजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते. प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे, हवालदार संतोष पाईकराव, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश बिंबेकर, शेरू गारवे, खोलेश्वर खोपसे हे तपासकामी होते.
घेतला ना व्हिडिओ. व्हिडिओ गर्दीचा.